ती मोठी तांब आली बघ.
कसली मोठी आहे. पहिली सुरुवात.
ये बघ अंगा एक जितारा बघ, ही बघ आहे तांब आहे. नाही बघ, एकदम चकाचक ते ब्रश करून आलेली आहे. ही बघ, ही अकरा आली, ही एक हाताची तांब बघ, ही बघ सुकव डायरेक्ट बघ, चल बघ, ही बघ, ही बघ सुकव बघ डायरेक्ट हाताची.
कसली आहे बघा लष्की.
जितारा जितारा. हे बघा एखादा मोठा आगर फेल, मावरा मावरा एक एक खड्डन. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, पहिला मी तुम्हाला दाखवतोय अंडर वॉटर, जे आम्ही जिथं मच्छी पकडायला आलो, पहिल्यांदा अशी गोष्ट करतोय, जिथं मच्छी पकडायला आलो, पहिला मच्छी पकडायच्या आधी तिथं काय मावरा आहे आणि किती आहे ते तुम्हाला पहिला छोटीशी झलक दाखवतोय. त्याच्यानंतर आम्ही सुरुवात करू उतरायला. तर बघितलीत व्हिडिओ काय आहे, तांबी आणि तांबींची शिकार. आज तांबींची शिकार मी करणार, डायरेक्ट आटवून टाकली तांबी यांची धमाल एकदम एवढ्या, म्हणजे कमीत कमी 40 ते 50 तांबी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. आता समोर बघताय आम्ही डायरेक्ट मशीन लावूनच सुकवलं आहे समोर, आणि जिथं दिसतात तुम्हाला दिसत असेल का माहिती नाही, या सगळ्या इथं भरपूर तांबी मासं, भरपूर जितारे बितारे आहेत. तर बघा व्हिडिओचा धमाका, मावऱ्याचा धमाका या व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. जाम व्हिडिओ आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. चला आता मावरा धरायला सुरुवात. तांबींचा पाऊस दाखवतोय,
बाबा कसल्या पळाल्या होत्या.
ते सगळं पळालं. होय
बाबा बाबा काय
तांबी तांबी आहेत सगळ्या.
कसली पळाली ती. पहिली टाका कसली माझा बोकर
अलंकार कोली उतारलाय.
डेंजर या बाई. काम करता का नाही आज?
काम काम हे बघ आल्या बघ, चितारा आलाय, तांबी तांब आली मोठी मोठी तांब आली बघ.
काम ना आल्या तांब कसली मोठे डेंजर ता मध्ये
आले थांब, तांब बघ कसली मोठी आली बघ.
तापा सगळी पळाली आतमध्ये. ही बघ बाबा लाल धमक डेंजर.
टापा ही बघ कसली तांब आहे.
पहिली सुरुवात.
ये बघ अंगा एक
एक आहे
कसली लाल आहे बघ,
चांगली लाल आहे लाल. ही बघ नीचे कसली आली बघ कचकी ब्रँडेड.
ती एक आहे बघ. दोन्ही मोठ्या दिसत होत्या, दोन्ही मोठे आले बघ. या बघ, दोन ज्या मोठ्या तांबी दिसत होत्या वर्षी, त्या दोन्ही तांबे आले बघ.
कसली ओढी आली आहे का
अलंकारनी पण मारलाय.
अलंकारे मारलाय. हे ही बघ कसली मोठी होती, बारीक पांचाड पाग आहे. ह्यो जितारा बघ, ह्यो बघ जितारा बघ, जितारा बघ कालाय. वडा आलाय, चरबा वडा जितारा तांब बघ किती भेली मावर आलाय. चरबा आलाय, वडा आलाय, जितारा आलाय, तांब आली. हे बघ जितारा बघ असला आलाय. राकेश कडू यांचा खड्डा यो. राकेश कडू आज मध्ये पेटी भरेल का नाही?
भरेल आरामात.
आरामात नुसते तांबेल ना.
चालू कर, चालू कर, चालू कर.
तांबी जितारी.
दिसते मला येतात ना बरोबर का नाही?
वड्यांची साईज बघ, दुसरा काय ज्याला जोडी होती तर लाल व लाल भरत तांबी सगळीकडे पसारल्यान. त्या बघ सकलत ते आहे त्या. आता आहे का खडक आहे रा, गार कमी आहे.
आलं बरोबर.
सकलं भरलं, सकलं भरलं.
टाकला पला आला.
काही वाटायला काय हे बघ सकलं भरलं. हे चिकनांचे घुस असतील. ये हा न ये कर रील कार
नशीब बघला म्हणतो, नशीब म्हणजे पाय नसला कोणी बघ.
काय वडा बघ असला चाफा लगावलाय बघ.
साईज बघा, साईज वड्याची.
वडाची कसली साईज आहे बघ.
ये ये पुरे.
काम 25 वड नको ते कर,
पाव
पाव कर पाव.
पाव वर गेला का
काय
हे तारे वाटतं राम आहे.
जी तांब पडली बघ, ही बघ कसली आहे तांब. ही बघ काम 25
आम्ही जाऊ इथं.
अखर माहिती तरी. हे मासा बघ कसला आहे, किल्लोचा मासा.
खोंजीर
तांब बघ,
बाबा असं दाखवतोय, नुसता मासा दाखवतोय.
बघ तांब बघ कसली आहे. सत्तू पाटीलनी,
मासा बघा असला लष्ट्या कचक्या.
सत्तू पाटील किल्लोचा मासा आहे,
यो बघ चांगला
सकला.
किल्लोचा.
दणक्या.
हे बघ, राखाकडून सकला स्वतः.
इकडे राका स्वतः मालक राकाकडून दिला सकला.
ये मासा यो.
निघल ना <laughs> जावा.
नुसता उलटून कोण धरे
काय होता मासा?
अजून बघला तुला गेला बघ.
राकानी बघ सकला कारला. यांगा होता बघ काहीतरी
सकलाच असेल जोडी जोडी.
दोन सकलं भरलेलं ना. नाही तांब आहे, तांब तांबे आहेत बघ दोन. हे बघ टाका असा असं कर.
बघा.
साईज बघ मासाची बेकार आहे ना. किलो सच किलो.
लाई बघा
तांब कसली आहे गपचूप
तांबे आहेत ना एक बेकार बेकार सगळ्या मोठ्या आहेत कसल्या आहेत बघा.
झोपलेली का काय?
झोपलेली उठवली तिला मी.
पागन पागन तांब झोपलेली, तिला केली जागी.
तू बघ त्याला काय लागलं बोलतोय.
सकला सकला ही बघ
ही बघा साईज बघा,
काम 25
एक नंबर साईज आहे. अशा भरपूर तांबे आहेत.
ढाकण ढाकण
तांबीचा तमाशा तमाशा धरा.
ह्याच्यावर वरचं ढाकण
धरा बस, उभा कर ना, उभी कर,
अजून गेली
अरे माझी चालू केली, मला त्याची चालू करतो तो आवाज बघत नाही.
काय आवडून थांबाली नाही नव्हता, लई बेकार थांबाली.
मार.
काय काय माहिती
बाग आऊस आहे. आलाय करा
आलेला तो मासा
काहीतरी आलाय.
गेला. तांब
ही तांब आहे बघ इकडं,
या प्रिय
कसले आहे बघ. बाहेरशी बाहेरशी आली तांब खलशी येतात. पक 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 करते बघ ती.
चाल
चल चल तांबींचा तमाशा.
एक काम लई मासा बघतो बरं नाही टाकला बघ.
वाली मार चांगला ते खरं. सगळा भरला बघ.
काय आता मनात गेलो
लय गार आहे ती कोल बघ ते आहे
टाकला बघतो
कुरल्यान त्या.
पुरं होते त्यांना.
येऊ येऊ बघ इकडे चिखलान.
थापून काढ, थापून काढ.
तू बघ तो मासा
मासा मासा होत मासा पुरलं चिखलान या.
ह्यो बघ असं आहे.
मांडी बघ गार आहे.
टेस्ट लागेल का नव्हता खावाला एक नंबर.
एक नंबर लागेल ना.
यो काय इकडं
सकलाय ना.
सपलाय
होय मांडी बघ गार आहे.
सगळा मावळा पुरल
मासा कस ना मोठा पुरलन. काय सकला
रेप क्या करायला लागेल, गुंतवा लागेल.
ते बघ बघ.
धरला एकदम
कधी पाणी खाली करशील दुसऱ्या माशांसाठी सांग.
नाही मासा काय ते हे बघ. कडक जोडी होती, जोडी भेटली.
उरल उरल अजून असतो मासा.
उलटी टाक रे बेटी ती.
फिट बसता
काय सकला ज्याला
सकलाच गेला तर सकला आहे गेला. यो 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 मासा
तू धर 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 मासा धर. उरावरती उरावरती डायरेक्ट. चल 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 गाव कोसको ड्यांगांचे त्याला.
ही आई घालली आहे का जरा
जितारा आहे बघ, जितारा बघ कडक साईज मस्त 1 किलोचा आहे. किलोची साईज जितारा बघ, 1 किलो साईज.
तू बोल पाणी टाकू
पाणी फारतीन ती जे टाक टाक टाक.
बाबा
किलोची साईज मारा त्याचे मार.
काम नाही मारला समजला होता.
यो बघ, यो एक जितारा आहे बघ बाहेर झोपलेला वाटतं. कसं आहे बघ. आता दाखव काय भरला.
जाय
तेव्हा आल्याची जितारणी जरासा लागला पण लावली वाट. शिक्या नाही राहिल्या.
मासा दिसलेला
हा शिक्याने आल्या.
घुसला असेल बघ तांबा.
वरती घुसला असेल बघ. मा आहे बघ काहीतरी.
काहीतरी हाय.
तुझ्या तांब सुकव कशी दिली बघ, पायाशी दिली तांब.
टाकायची गरज नाही.
आहे का नाही पावर, पाक टाकायची गरज नाही बघ, पायाशी तांबरवली सुकव
बघ काय आहे मासा येतात.
बघ कसली आहे, डायरेक्ट पायाशी दिली. आहे सगळ्या परल्या. ही बघ,
हे बघ ती परल्या.
या बघ, अरे लाताशी सुकवरवली एक. ही बघ आहे तांब.
हे बघ किती मोठं
चल कार कार पटापट चल, कोटी नको. आसोट्याला बसल्या रे त्या.
थांब आहे.
हे बघ कसल्यात आम्ही याला आले नाही काम. एक पागन झाला हल्ली तर आम्ही सगळ्या बसल्या भेटल्या. पहिला पाग मारला असं सरल्या ना खरं त्या. या खाली आल्या आसोट्याला. ती बघ ती घे
काम एकच मोठे बाई.
पटाक पटाक.
चावू नको बाई,
कसल्या तांब्यावर मावरा बघला तुम्ही, पण तांबी जितारी वड चरब मास सगळा आज जे तुम्हाला दाखवलंय बघा. सगळी साईज किलोची आहे, किलोच्या वरती साईज आहे सगळी, सगळी किलोच्या वरती साईज आहे बघा. कसली आहे ती बघ. दात दाखव तिचं दात. हे बघ दाती ब्रश नाही बघ, एकदम चकाक ते ब्रश करून आलेले.
घसलं नाही वाटतं.
राखाचे कर आहे बघ.
पैकी या शिवला कार ती
मासा बघ कसला आहे. राका कार तामकार कार.
कार ती तोंड घालू बोट घालू होणार मोठीची नको करू.
हे बघ चिवाली घाल, तू ना नको घालू. चिवाली घाल, निघाल निघाल, चिवाली घाल डायरेक्ट दोन्ही करशी. गेली तरी परत धरू तिला. जे
बस दे.
थांबले मोठे आहे का तो त्या.
रॉकेट आहे किती आहे वाटतं.
अरे 2-3 किलोचे आहे काय
आवाज येते का? काम एक नंबर आहे ना त्या.
मोठे आहे बोला, मोठे गेले आणखी
अशा समजत नव्हत्या ना काय रे.
ही बाई आता नाही, मी एक खलती आहे रे आता
तांब साईज कसले तांब्यांचे बघ सगळे.
साईज एक नंबर आहे ना.
राखाचे देव दोन तांबे आहेत. राखा आहे
त्यांना मस्त बघ लपलेले त्या मासा
ते बघ, ते बघ,
अरे काय
ते पायांची ज्याला माझ्या बघ रे.
हे काय मासा आहे का काय चरबा
हा असा पायांची याला बघ रे. तरबा दाखव, तरबा दाखव, सरबा.
चरबा चरबा काय
हे पायांची याला बघ तरी.
कलशात घालते सगळं उन्हात
कशात घाल पायांशी भुरकन ज्याला बघ.
मासा असं ते बघ बघ ते काय बघा नोदा काम झाला काम बेकार पडले आणि दोन थांब काहीतरी लय मोठं पडलं काय थांब लय बघ कस धरते कोणा लय मोठं आहे जितारा तर
हा एक मोठा आहे ना काय. हे बघ पाया घालशील कचक्यान. हे बघ
हा यो यो
केलास?
202 दोन बारीक आहेत रे, मोठ्या नाही.
दोन ना आहे बघ, आहे बघ.
येऊ बघ, येऊ बाहेर सुकव आहे, सुकव गेला काहीतरी. मी परत सुकव कारण हाताशी ते बघ,
गेला तर
काय मी नाही या दोन दिल्या.
परत कारली सुकव हाताशी तांब. एक कारली, आता दुसरी अजून करते बघ. ही बघ, ही अकरा आली, ही एक हाताशी तांब बघ, ही बघ सुकव डायरेक्ट बघ. चल
हा, ये आखरी गेला.
ही बघ, ही एक तांब हाताशी सुकव बघ, ही बघ, ही बघ कसली सुकव.
आई बघ.
ही बघ.
तीन कारले सुकव. आहो काय तुम्ही?
अरे अरे बोलते लई मोठा लई मोठा तोच का?
हा ते तांब आहे मस्त मोठे आहे बघ.
तोच तो.
डायरेक्ट सुकव. एक इकडे आहे टाकाच्या हाताने काय दोन हातान हे पागान कामच झाला नाही.
दोन आहेत या काय.
तांबी कती आले पागान
उरू काय वरती
अरे
हे आखनच्या डायरेक्ट
नीट धरा.
डायरेक्ट खाली असं दोन रच्ची वाली अकरा एक झोर घातली तांबी उरवताना बस नुसत्या. कती आती या तांबी. हे बघ कसली आहे ते चावला हात तोंडा कर नको फक्त.
तोंडाकडे.
हे बघ 11 अजून कपन आहे.
चिरोटीन बसलं बाहेर काय
नाही आय ये शेवाली व सगळ्या बसलेल्या.
तांब भेटली मोठी, आणखीन काहीतरी भेटलं बघा असेल काहीतरी टाक.
या नाही एका
हे बघ तांब दाखव रे. हे बघ नुसत्या तांबींचा पाऊस पडलाय ते. चला चला इकडे जावा. अजून काहीतरी आहे वाटतं.
खाली घालतो.
पागांशी बाहेर दिले ते. नाही बाई, बघ ना आता आयुष्य बघ बघ.
नाही ही बघ सुकव बघ सुकव
गेली हा, गेली. आकाश
सुकव.
अरे तिसरी करत धावून करत
अर्धा एक तासान सफाई होईल या.
आकाश ही टॅन उरवते पाण्यात उरवू.
ही बघ सुकव बघ डायरेक्ट हाताशी.
त्या आयला गणेश कोली.
हाताशी कधी दिला का? चार
चार चार तांबी त्या पण मोठ्या मोठ्या.
मोठ्या हाताशी बघ कसली आहे साईज बघ तांबीची.
हा एक आहे बघ.
हाय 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 मागे दाखव जरासा जराशी आवाज आहे. बघ कसल्या भरली पेटी. करायला करायला आता अशा बसल्या असतील ना.
मार्केट काम
ही बघ आहे बघ कुमाली बघ, ती जेली बघ. मासा मासा असेल पुरतोय म्हणजे मासा असेल, मासा असेल पुरतोय ना.
मासा बघ हातान बसले एक बा जेमतेम बसते बोकर.
मासा बघ साईज मासाची एक नंबर साईज आहे. आयाला काय तांब सुकवा आहे बघ ते पागाच्या बाहेर. पागांशी निघलं मास परली.
टाकलाय रे बघ.
आहे आहे कुर्ले असेल तिथला.
हाय बा हाय बा हाय बा हाय बा.
तसा नाही रे, तो टाकी होता ना तो.
ती बघ, हे बघ पागाच्या बाहेर हाताशीच भरली ना 2 किलोची तांब होईली.
कसली आहे बघा लष्टी, ओरिजिनल लालम लाल.
लय मोठे ना
काम 25 झाला ना तरी बाकी.
काम म्हणजे तांबींचा पाऊस. मालकाने तिसरा आख आणला. हे बघ ही शेपटी वरती ना डोचूक खाली.
हा खाली
हे बघ आता हे काय प्रकार आहे का ह्यो?
इशारा देते ती.
हे बघ तांब आहे,
बारका
लगातार दुसरी तांबी
दाखव. ही बघ
ती बघ, ती मस्त आहे बघ.
खडकाला खडकाला बसता ना त्या केस पागाने 3-4 टापा भरली.
दोन तांबी, एक तिसरी तांब आणि एक मासा.
तिसरी तांब मासा
एकदा चार टापा कोसळली.
इंग्रजी. ही बघ वरली बघ, हे बघ
आली.
ही बघ, ही बघ बाहेर आहे बघ, बाहेर आहे बघ.
ती एक वरती हे बघ यान.
गेली काय?
ती माग ती तक्र वरती पागाचे.
ती नाही अकराली, ती ती आयाच आहे.
ही बघ
मला
मोठी काय आली.
हे काय काय
नाही नाही, ती बारकी आहे, ती नाही.
या एके पागाच्या तांबी आहेत आवऱ्या कती आहेत बघ त्या.
ते बघा लय.
एके पागा नुसत्या लाल भरक तांबी. इकडं बघ फिंगर मार्क नाही, नुसत्या ओरिजिनल लाल तांबी, Red Snapper original. आया आवरा चिखला ना आत ब सरबा सरबा
गणेश कुलीचा चौथी ही आहे.
सरबा न यो जितारा बघ आल्याने तिसरा जितारा बरा तुला सांगला. एक जितारा हाय बोललेलो ना, 3 जितारा आम्ही वर्षी बघलेलं. मालक खुश आहे कारण धंदात धंदा आहे ना. फुल ब तो आखा भरला, यो आखा ती पेटी काय आली. अरे निघतंय का नाही?
तरी पण बोटा आपली ना.
जितारा जितारा काम 25. बघ दाखव. ही बघ हाताशी चापून ताम करली, तिच्या तोंडान काहीतरी हाय
पान काय वाटतं.
पान खालाय बोलत.
पान खाला आहे.
जुबा केसरी.
तांब आहे.
केसरी. यो बघ आलेला कसला गवलाय बघ. मासा आहे, साईज आहे मासाची एक नंबर. पाणी खदाला का चरबा उलट चरबा बघ सुकव,
अरे पुढे काय ना काय बे कुमारी होते.
तो सुकव सुकव त्याला. यो बघ
हा त्यावर का
चरबा बघ,
तुला मागेल बघू बोरू
चरबा हाताशीच ते करळ आलं ना, पाणी खदाला हो त्याला करला. ही बघ भरली राहिली वाटतं, कौशी धावत होती. शेवटी पाग आम्ही उस असा हाताशी धरून टाकला वरती. मासा आहे बाया तो आला वरती आणि पारला पागान. तो मासा आलाय पागांना, आम्ही तखर फिरतून
कोणला तो कोणला
नाही वेगळा यो.
वेगळा बारका आहे.
बघताय आता खड्डा डोमून झालाय. डायरेक्ट खदान डोंबली सुकून डोंबली ना तांबींचा पाऊस हे खदानीत बघायला भेटला. आवऱ्या तांबी कोणी ना काय बघायला भेटल्या ना त्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आवऱ्या तांबी फक्त बेलपाड्यातच
बघा आवड्यात आम्ही कोणी बघले असतील सांगा.
पाऊस तांबींचा.
वरा बसलाय लसल्या.
हे बघ तो एक आखा आहे अजून.
दोन अख पेटी पिशवी बदल.
हे बघ.
शंभर एक अजून.
हा बा बा
मेलीचं जेवण ते होती.
हे बघ कत्ती तांबी बघ.
मरल मरल मरल.
होत नीट पिशवी बदल.
नाही ते अटकली.
ते बाय बदल कोपऱ्याबद्दल.
एक आहे का अजून गोवन? बाबा बाबा ही बघ तांब बघ
बास केली बाबा चांगली सही. रॉकेट आहे रॉकेट कसले आहे बघा
आता जेवतात नाही ना मारला लय अक्कल नुकसान माव
कसली आहे ती तांब.
कचकी सगळ्या तांबीच बसले मोठ्या मोठ्या सगळ्या
लागला का नुगाटला कसा लगेच आपलं कसं उरवलं.
दणक्या कमी तांबी द्या जितारा लांब लचक.
हे बघ तांबींचा पाऊस पडलाय. तांबी जितारी वडत सर्व सगळा मावरा आहे,
कालमास सकला.
सगळा मावरा आहे. सकलं पण हात म्हणजे ते आग्रांच्या सारखा मावरा आहे सगळा बघा. हे बघा काय काय मावरा बघा, पटापट कमेंटमध्ये सांगा काय काय मावरा आहे.
काही असं असेल काही नसेल मावरा असा.
आवऱ्या तांबी कोणी दिले असतील का ना एका दिवसान त्या पण सांगा. हे बघा एखादा मोठा आगर फेल आवरा मावरा एक एक खड्डन सगळा ब्रँडेड नुसत्या तांबी जितारी मासं चरब वड दोन सकलं. तर मंडळी बघला ना तांबींचा खजाना. आवरा तांबी कोणी कारले असतील. सत्तू पाटील होता, सत्तू पाटील, सत्तू पाटीलच्या चॅनलची लिंक बघा तुम्हाला खाली दिसत असेल. सत्तू पाटील अलंकार कोली. आपण फक्तच कॅमेरामॅनचं काम केलं. कॅमेरामॅन आवरी दोरी मोठी माणसं असलो काय गरज नाही. तर बघल्याशिवाय तांबी तांबींचा कसा पाऊस ना भाई.
पाऊस का पहिल्यांदा झाला आपण अगाशी आवऱ्या पण आम्ही कमी
आवऱ्या तांबी कोणी कधी दिले असतील ना तर सांगा आम्हाला. आवऱ्या तांबी
भेटल्या असत्या बारीक तर ठीक आहे, कसल्या तांबी भेटल्या त्या सगळ्या लष्ट्या तांबी भेटल्या तिच्या.
सगळ्या की 2-2 3-3 किलोच्या तांब्यात सगळ्या तांबी बाहेर.
बेकार काम करले.
सांगा कोणी दिले शिव कधी ना तर सांगा. आवऱ्या तांबी 100 तांबी असतील ना, 100 तांबी चरब वर मास जितारी सकलं काय काय होता भारी.
कमेंट करून नक्की सांगा कसा का आराम असतील लय असतील
बरा वाटला.
बेकार.
तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू आपण शेअर करा नवीन उद्या. बाय.